नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Devendra fadnavis हे ब्राह्मण आहेत म्हणून त्यांनी जर का एखादा निर्णय घेतला असेल किंवा ते जर का राजकारणासाठी काही डाव प्रतिडाव टाकणार असतील तर त्याला तमाम महाराष्ट्रातील ब्राह्मणांना जबाबदार धरायचं का? Devendra fadnavis यांच्या नावाखाली चालन कुठन बडविले भट याप्रमाणे कोणताही ब्राह्मण दिसला की त्याला भटुकड्या बामण्या म्हणून शिव्या द्यायच्या का? त्याच्या घरावर चाल करून जायचं का? बिलकुल नाही. कारण Devendra fadnavis हे व्यक्तिमत्व म्हणून, राजकारणी म्हणून वेगळे आहेत. त्यांना परिस्थितीनुसार, त्यांच्या राजकीय ॲडजस्टमेंटनुसार काही निर्णय घ्यावे लागतात. असं प्रत्येकाच्याच बाबतीत आहे ना. शरद पवारांनी एखादा निर्णय घेतला किंवा मोदींनी एखादा निर्णय घेतला किंवा राहुल गांधींनी एखादा निर्णय घेतला म्हणून त्यांच्या समाजाच्या लोकांना धो धो धुवायचं किंवा धोपटून काढायचं, त्यांना टार्गेट करायचं असं होत नसतं. तसंच मनोज जरांगे पाटील जे मराठा आरक्षण आंदोलनाचे सध्या नेते आहेत, प्रणेते आहेत, गेल्या सात आठ महिन्यापासून त्यांनी महाराष्ट्रातील सरकारला सळो की पळो करून सोडलंय आणि मराठा समाजाच्या हक्कासाठी ते लढतायत. त्यांच्या समाजातील काही जर का प्रवृत्तींनी काही जाती समूहांना टार्गेट केलं किंवा त्यांच्याबद्दल काही आक्षेपार्ह विधानं केली तर त्याला मनोज जरांगे पाटलांना जबाबदार धरता येईल का? निश्चितच नाही. पण अलीकडच्या काळात म्हणजे जेव्हापासून जरांगे पाटलांचं आंदोलन हे तापू लागलं तेव्हापासून जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलं आणि Devendra fadnavis हे ब्राह्मण आहेत म्हणून ब्राह्मणांना तीन मिनिटात संपवण्याची भाषा ही जरांगे पाटलांच्या अनुयायांनी सुरू केली. आता प्रत्येकच जी गोष्ट किंवा जे डिसिजन फडणवीस घेतील तर त्याला ब्राह्मण जबाबदार आहेत किंवा ते ब्राह्मण आहेत म्हणून तमाम ब्राह्मणांना शिव्या शाप द्यायचे, अशी एक पद्धत महाराष्ट्रात सुरू झाली, मराठवाड्यात सुरू झाली. गाव खेड्यापर्यंत हे वातावरण दूषित झाले. फडणवीसांनी जर का काही निर्णय घेतले तर त्याला ब्राह्मण समाज जसा जबाबदार नाही ना, पण तो धरला जातोय. मग जर का जरांगे पाटलांचे अनुयायी, त्यांच्या आजूबाजूला फिरणारे, त्यांच्या आंदोलनामध्ये बेंबीच्या देठापासून एक मराठा लाख मराठा म्हणणारे यांनी जर का ब्राह्मणांना त्रास द्यायला चालू केलं किंवा नाभिक समाजाच्या काही लोकांना त्रास द्यायला चालू केलं, वंजारी समाजाच्या, माळी समाजाच्या लोकांबद्दल आक्षेपार्ह विधानं करायला चालू केली तर त्याला जरांगे पाटील जबाबदार आहेत असं म्हणायचं का? आता हे आम्ही का सांगतोय? जरांगे पाटलांचा हेतू शुद्ध आहे, त्यांच्या समाजाला आरक्षण मिळावं म्हणून ते लढतायत. पण जर का आमच्या अंगावर कुणी आलं तर आम्ही शिंगावर घ्यायला देखील कमी करणार नाही. आम्ही असं काही पाडू की त्यांच्या पाच पुढे लक्षात ठेवतील, आठवणीत ठेवतील. ही जी वक्तव्य त्यांनी केली ना, त्यामुळं झालं काय की जातीय विद्वेष हा गाव कुसापर्यंत पोहोचला. आजपर्यंत म्हणजे पंच्याहत्तर वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून, पण आजपर्यंत एवढा विद्वेष कधीच पाहायला मिळाला नाही. बीड जिल्ह्यात या विद्वेषानं कळस गाठला. म्हणजे गंगामसला येथील चार नाभिक समाजाची दुकानं ही गावातील काही मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी फोडल्याचं समोर आलं. आता त्यांचा समाज कोणता आहे किंवा आरोपी कोण आहे, त्यांची जात काय आहे यावर आम्ही जास्त बोलणार नाही, पण ज्या आरोप केला जात आहेत त्यानुसार या लोकांनी मतदान करू नये आणि गावात दहशत निर्माण व्हावी म्हणून हे कृत्य केले गेले मतदानाच्या आदल्या दिवशी. आणि मतदान झाल्यानंतर त्याच दिवशी रात्री म्हणजे तेरा मेला रात्री बीडच्या पिंपरगव्हाण रोड भागात राहणाऱ्या अशोक राऊतमारे या ब्राह्मण कुटुंबावर कुर्ला, बीडपासून दहा किलोमीटर अंतरावर गाव असेल, या कुर्ला गावातील गुंड पाटील नावाच्या काही पाटलांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी बेदम हल्ला केला, जीवघेणा हल्ला केला. तलवारीनी आणि दगड विटा घेऊन या घराची नासधूस करण्यात आली. घरामध्ये महिला होत्या, लहान बाळं होती, वृद्ध होते, त्यांना अक्षरशः जीवघेणा वार करत त्यांच्या गाड्या फोडण्यात आल्या. म्हणजे एकीकडे तुम्ही छत्रपतींचा वारसा सांगणार आणि दुसरीकडं घरातील महिलांवर देखील हल्ला करण्याची तुमची हिंमत होणार, याला काय म्हणायचं? आणि या कुटुंबाचा दोष काय होता कुर्लेकर किंवा राऊतमारे कुटुंबाचा? तर यांनी गावामध्ये जाऊन आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावला. मतदान हे गुप्त असतं, ते कुणाला केलं हे करणाऱ्यालाच फक्त माहीत असतं. मग तरी देखील त्यांनी कमळाला मतदान का केलं, तुतारीला मतदान का केलं नाही, म्हणून या गुंड पाटलांनी राऊतमारे कुटुंबावर हल्ला केला. कुर्ला या गावामध्ये गुंड पाटील आणि राऊतमारे या म्हणजे ब्राह्मण आणि मराठा कुटुंबाची संख्या जास्त आहे. पण आता काळानुरूप नोकरीच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं, धंद्याच्या निमित्तानं बऱ्यापैकी ब्राह्मण कुटुंब हे शहराकडं स्थलांतरित झालेले आहेत. मात्र शेती तिथं असल्याने गावाशी कनेक्ट आहे. पण ज्या व्यक्तीनं किंवा त्याच्या समर्थकांनी हा हल्ला केला ना, तो गावचा माजी सरपंच आहे. मग माजी सरपंचासारख्या माणसानं जर का डोक्यात किडे गेल्यासारखं, भ्रमिष्टासारखं, पागलसारखं जर का कृत्य केलं ना, तर त्याचं समर्थन कुणीच करायला नाही पाहिजे. ना जरांगे पाटलांनी करायला पाहिजे, ना त्याच्या जातीच्या लोकांनी करायला पाहिजे. कुठलीही जात दुसऱ्या जातीवर चाल करून जा किंवा कुठल्याही जातीचा नेता दुसऱ्या जातीवर टीका टिप्पणी करा, शिव्याशाप द्या असं म्हणत नाही. मग असं असतानाही जर का या पाटील नावाच्या गृहस्थांना जर का जो माजी सरपंच आहे, म्हणजे माजी सरपंच म्हणजे चार पाच हजार लोकांचा तो प्रतिनिधी आहे, आणि त्यांनी जर का असं नालायकपणाचं कृत्य केलं असेल ना तर त्याला त्याची शिक्षा व्हायलाच पाहिजे, शंभर टक्के व्हायला पाहिजे. म्हणजे इथून पुढं तरी या गावच्या लोकांनी असे जे नासके कांदे आहेत ना ते गावकुसा बाहेरच फेकून दिले पाहिजे, कारण यांच्यामुळं गावचं वातावरण बिघडत आहे. आणि बीड जिल्ह्यात तर सर्वेशाम हे चित्र पाहायला मिळालं की मोठ्या प्रमाणात मराठा समाजाच्या गावामध्ये बजरंग सोनवणे म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या उमेदवाराला मतदान करण्याचे जाहीरपणे सांगण्यात आलं आणि जे ओबीसी बहुल गावं आहेत तिथं पंकजा मुंडे यांना मतदान करण्याचं सांगण्यात आलं. ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे हो, पण गावामध्ये जर का एखादं दलित कुटुंब असेल, एखादं ब्राह्मण कुटुंब असेल, एखादं ओबीसी कुटुंब असेल आणि तिथं जर का मराठा समाजाची संख्या जास्त असेल म्हणून त्या कुटुंबाला तुम्ही वाळत टाकायचं किंवा त्या कुटुंबावर हल्ला करायचा, त्या कुटुंबावर दडपशाही करायची, असं चालणार नाही. गावगाडा हा सर्व जाती धर्म अठरा पगड जातींना घेऊनच करता येत असतो, हाकता येत असतो. पण हे जे गुंड पाटलांसारखे काही लोक आहेत ना, यांचा बंदोबस्त वेळीच गावातील इतर गुंड पाटलांनी करणं गरजेचं आहे. या गावामध्ये नेहमीच शांतता पाहायला मिळालेली आहे. शहराच्या जवळ असल्यामुळं विकास काय असतो किंवा शहरातील वागणूक काय असते इथल्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे आणि सुशिक्षित आहेत सगळे गुंड पाटील. पण इथं असे काही देखील नालायक लोक आहेत ज्यांच्यामुळं आज ब्राह्मणांना गाव सोडून शहराकडे जावं लागतंय. आणि अशा ब्राह्मण कुटुंबांना हे जे पुण्या मुंबईत वगैरे राहणारे किंवा संभाजीनगरमध्ये राहणारे आणि या ब्राह्मणांच्या जीवावर नेतागिरी करणारे, आणि एखादा अशी घटना घडली की केवळ पत्रक काढून किंवा निषेधाचे चार गोष्टी बोलून आपला कंडू जिरवून घेणारे जे काही ब्राह्मणांचे नेते आहेत ना, त्यांनी सुद्धा या गोष्टीमध्ये लक्ष घातलं पाहिजे. ब्राह्मण समाज भले दोन टक्के तीन टक्के किती असेल हरकत नाही, पण तो कुणाच्या आध्यात्मध्यात नसतो. आपलं काम भलं, आपला व्यवसाय भला, आपली नोकरी भली आणि आपलं कुटुंब भलं यातच असतो. त्याला निवडणुकीशी किंवा गावातल्या राजकारणाशी फारसं काही देणं घेणं नसतं. अस असं असताना देखील जर का त्याचा बळी घेण्याचा जर का कोणी उद्योग करत असेल किंवा विचार करत असेल ना, तर हे वेळीच थांबवलं गेलं पाहिजे. तीन मिनिटात ब्राह्मणांना संपवण्याची भाषा करणारे जे लोक आहेत ना, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर, त्यांचा जामीन झाल्यानंतर गावकरी त्याला त्या व्यक्तीला डोक्यावर घेऊन त्याची मिरवणूक करतात. अशा विषवृत्ती जर का आपण जोपासणार असू आणि पोसणार असू ना, तर सामाजिक ऐक्य हे इथून पुढं कधीच टिकणार नाही.
जरांगे पाटील असतील, Devendra fadnavis असतील किंवा इतरही लोक असतील, यांनी देखील सामाजिक ऐक्य कसं जपलं जाईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. जरांगे पाटलांच्या नावावर किंवा त्यांच्या आंदोलनाच्या जीवावर जर का काही विषवल्ली अशा पद्धतीनं ब्राह्मणांना टार्गेट करणार असतील तर अशा विषवल्लींना ठेचण्यासाठी आता ब्राह्मणांनी देखील तयार राहिलं पाहिजे आणि ईट का जवाब पत्थर से देण्याची मानसिकता केली पाहिजे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.